आहो त्या शेजारणीला सर्दी झाली हो काय सर्दी झाली तिचा नवरा काय बिंडो आहे काय त्याला काय अकल विकल आहे का नाही सोडून बसला बाबा मला तीन दिवस झाला सर्दी खोकला अर्ध डोकं दुखत आहे दुखत आहे ताप येते मरण खोकला येतोय तुम्हाला किती दिवस झाला मी म्हणते दवाखान्यात घेऊन जा दवाखान्यात घेऊन जा म्हणून गरम पाण्यात हळद टाक कर करायचं खालास दुखणच राहते काय जायचं दावाखेड आव जावाय तुम्ही मोबाईलचं दुकान टाकलंय मग एखादा मोबाईल मला बी द्या की माझा जुना खराब झालाय तुम तुम्हाला एक नंबर मोबाईल देतो मी टेन्शनच घेऊ नका दहा हजार रुपये द्या काय कमी जास्त तरी करा अहो मामी तुमच्याकडून मी कसे जास्त पैसे घेईन तुम्हाला आलेल्या रेट मध्ये नाही मोबाईल त्यात काय मला खायची नाही काय नाही पैसे त्यात सगळे दुकानदार काय म्हणते तुम्हाला मी आलेल्या भावातच द्यायला लागलोय पण खबर खरंच आलेल्या भावात तुम्ही द्यायला लागलात म्हणून तुमच्या आईची शपथ चला पन्नास रुपयात पोट कमी करा तला पन्नास रुपयात पोट कमी करा आयला पन्नास रुपयात पोट कमी कर हो इकडे इकडे इकडं हा बोला ना माझंही पोट कमी करायचंय हो हो पन्नास रुपयात एकदम पोट सपाट होत आहे चला द्या इकडे पन्नास रुपये लगेच तुमचं पोट कमी करते अहो चार वर्ष झालं मी काम करतोय माझं हे पोट काय कमी व्हायना तर पन्नास रुपयात पोट कमी ठरा ना लगेच हा हो हां उभं राहा हां हां राईट आता काय करा थोडंसं असं सरळ व्हॉन स्ट्रेट व्हान

आम्ही ते काढलं बी मळलं बी आणि मोंड्याला बी लावलं तुम्हाला काय पंच पडल्यात आहे ते जा चवळी गोळा करा घरा महागाली सगळ्या घड्या घालून ठेवा पुढच्या वर्ष चा, कामाला येते ना काढलं बी मळलं बी इकलं बी म्हणलं माझं काय काम आता इथं गोळा करा नाही तर राहून दे अवधीचा बाप तुम्हाला तुमच्या शर्टवर एक पण केस नाही कोण आहे ती टाकली मी थोडं ऐकवते सुला हां सांग जरा त्याला हो हूं ए सुयागे तू देवो मन के गाण में मेरा नाम आ गया जबकि मैंने पाधा भी नहीं था <laughs> <laughs> मेरे साथ ही होता है माझ्या बायकांना हार्ट अटॅक येत नाही कमी प्रमाणात येते काय येत आहे तुम्ही कधी विचार केला हो का के टेन्शन नसते का असतंय टेन्शन असतंय आम्हाला पण आमची एक जगण्याची पद्धत आहे आम्ही रोजचा डेटा ट्रान्सफर करतो म्हणजे चार मैत्री निघाली ती भाजी ती चपाती आम्ही मन मोकळं ठेवतो आम्ही सगळं सांगून मोकळं करतो मनावर बोझच ठेवत नाही म्हणून आम्हाला हार्ट अटॅक बिट तसले प्रमाण कमी प्रमाणात येतात कारण आम्ही रिलॅक्स राहतो होय टेन्शन आहे प्रत्येकालाच आहे बायकांना हार्ट अटॅक येत नाही कमी प्रमाणात येते काय येतंय मला सांग मराठीत कॅलेंडर काढणार बरोबर हा हा, हा, हा। कुठलंही चार पाच मराठी महिन्यांचे नावं मला सांग बघूया चैत्र हा शाबास येतय वैशाख हा हा ज्येष्ठ हा नागरिक ज्येष्ठ नागरिक मला <laughs> मला द्यावाकडनं एक वरदान भेटलंय वच सायपाक धुनं भांडी सायपाक धुन भांडी ¡Vamos dar de no